सोलापूर महानगरपालिका महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनचे संस्थापक लोकनेते राजाभाऊ सरवदे यांच्या मार्गदर्शनाखाली कामगार नेते बापूसाहेब सदाफुले यांच्या अध्यक्षतेखाली विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे बत्तीसाव्या जयंतीचे औचित्य साधून भीम अनुयायी उपासक उपासिका यांना पाचशे बत्तीस मिठाई बॉक्सचे वाटप पोलीस आयुक्त राजेंद्र माने, सोलापूर महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले मॅडम, लोकनेते राजाभाऊ सरवदे, पोलीस उपायुक्त अजित बोराडे, ॲडव्होकेट संजीव सदाफुले, नगरसेवक चेतनभाऊ नरोटे, मध्यवर्ती जयंती उत्सव मंडळ अध्यक्ष शिवम सोनकांबळे, सोलापूर महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सिटी इंजिनियर लक्ष्मण चलवादी, सुधीर खरटमल, नगरसेवक प्रवीणदादा निकाळजे, विनोददादा भोसले, मध्यवर्ती जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी रवींद्र कदम, प्रवीण कांबळे, मडिखांबे या मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे बत्तीसाव्या जयंतीनिमित्त सर्व सोलापूर जिल्हा शहरवासियांना सप्ताह आनंदाने व शांततेत पार पडण्याचे आवाहन केले व मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. यावेळी ट्रेड युनियनचे अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले, उपाध्यक्ष बी टी जाधव, कार्याध्यक्ष योहान कानेपागुलू, खजिनदार अरुण म्हेत्रे, सल्लागार गौतम नागटिळक, आरोग्य निरीक्षक वंदना कांबळे, अंजली काकडे, प्रमुख संघटक अलीम पठाण, रामचंदन शिवे, नीलम गायकवाड, सुनील शिंदे, ओनली गोपाळ तळबंडारे, बिभीषण गायकवाड, धनाजी लोंढे, युनियनचे पदाधिकारी व कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोलापूर महानगरपालिका महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वतीने विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर यांच्या एकशे बत्तीसाव्या जयंतीचा औचित्य साधून या ठिकाणी सर्व भीमसैनिकांना, उपासक यांना ट्रेड युनियनच्या वतीने मिठाईचे बॉक्स असे पाचशे बत्तीस मिठाईचे बॉक्स या ठिकाणी आज आम्ही वाटप करणार आहोत. आज या मिठाई वाटपाच्या कार्यक्रमाला सोलापूर शहरातील पोलीस आयुक्त बत्तीसाव्या जयंतीनिमित्त आपण एक संकल्प करूया की फुले शाहू आंबेडकरांचे विचार आपण मनात घेऊन आपल्या सर्व युवकांना जागृत करायचं काम या ठिकाणी आपण करायचे. की एकशे बत्तीसावी जयंती आपण का साजरी करावी? संविधानाने आपल्याला जे अधिकार दिलेले आहेत, संविधानाने जे आपल्याला सर्व भारतीयांना अधिकार दिले आहेत, एकशे पस्तीस कोट लोकसंख्येचा देश आहे, आज सगळ्या जगात सुरक्षित देश म्हणून ओळखला जातो. तर या अनुषंगाने आज आपण विश्वरत्न डॉक्टर आंबेडकरांच्या एकशे बत्तीसाव्या जयंतीनिमित्त या ठिकाणी मी सोलापूर महानगरपालिका महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनियन अध्यक्ष नात्याने मी सर्व भारतीयांना आणि सर्व विश्वातील भीमसैनिकांना या ठिकाणी एकशे बत्तीसाव्या जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.
हा देश भारत देश घडवण्यासाठी, भविष्यामध्ये आणखी मजबूत करण्यासाठी आणि बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे मी जन्माला भारतीय आहे आणि मरणानंतर सुद्धा भारतीय आहे, हे भारतीयत्वाची भावना जनतेमध्ये रुजवण्यासाठी आपण सर्वांनी कार्य केलं पाहिजे. हीच खरी बाबासाहेबांना आदरांजली ठरणार आहे. आजच्या दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं या ठिकाणी आलेल्या लोकांना गोड असं पदार्थाचं वाटपही करण्यात आलं.